तर बघा त्याने तितके मासे पकडलेले आणि आपले पैसे सुद्धा बघायच्यात किती झालेत. तर फायनली मित्रांनो परत एकदा आलेलो आहे आपण आज खास करून तर रॉडनी चिलापी पकडणार आहे. मागच्या वेळेस तर काय आपल्याला चिलापी नाही सापडली, तर आज थोडा वेगळा प्लॅन आहे आणि शेवाळावर मासे पकडणार आहे. कारण तर या साईडला शेवाळावर लागतात चिलापी आणि इथं चार पाच लोक आहेत, त्यांनी सुद्धा मग काढलेले पकडलेले आहेत. तर आपण सुद्धा आता रॉडने पकडू, बघू आपल्याला रॉडने भेटतात का, असं वाटतंय भेटतीनच. आणि आपण पकडलेले सुद्धा आहेत पहिल्या, पण कधी रॉडने नाही पकडले. तर आज रॉडने ट्राय करणारे आम्ही तिघ जण. तर बघू आपल्याला किती चिलापी सापडते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, दाखवतो. तर बऱ्याच दिवसाचा प्लॅन होता आपला की चिलापी शेवाळा पकडायचा. तर फायनली आज आलेलो आहे बऱ्याचशा लांब आणि इकडं मग चिलापी भेटतात. तर इकडं सुद्धा लोक पकडतात, पण त्यांना थोडे नॉलेज कमी आहे. तर बघू ते अशा लंबदोरने पकडतात, शेवाळावर सापडतात. तर रॉडने पकडणाऱ्या छेडीने जसं काय आणि मोराचं पीस सुद्धा त्याला थोडं लावून घेतलेलं आहे, मग आपल्याला कळतंय आणि याच्यावरती जास्त आपल्याला भेटू शकतात. कारण तर पहिले सुद्धा भरपूर पकडल्यात आपण, पण रॉडने नाही, साध्या छेडीने पकडल्यात. बांबूचे जे काठे असते त्याने पकडल्यात पहिल्या. तर पहिल्यांदा रॉडने ट्राय करणार आहे, बघू आपल्याला भेटतात का. आणि जबरदस्त लोकेशन तर आहे ज्या साईडला बघा कसं. आणि आपल्याला याच धरणावर पकडायच्यात आणि इथं खाली थोडं उतरायला लागणार आहे आणि तिथं मग आपल्याला भेटतील. तर बघू तिकडे रॉयदास आणि लहू दोघं जण आहेत, त्यांचं सुद्धा मग सेटअप चालू आहे, ते सुद्धा बनवतात असे रॉड. तर चला तर चला मग पूर्ण आपली तयारी झालेली आहे सगळ्यांची. आणि इथं खाली मग उतरायला लागणार आहे याच्यामध्ये. तर चला इथं खाली उतरतो, बघू आपल्याला तिलापी भेटते का. आणि शेवाळ सुद्धा इथं खालीच आहे याच्यामध्ये धारवरती. तर इथं आपल्याला तिघांना सुद्धा एकाच ठिकाणी थांबायला लागणार आहे. तर चला पहिला मी जातोय.
आता नका आता मग चांगला एवढ्या जागेत मासे तर भरपूर लागतात ते, पण काय मासे ठेवायलाच माझी जागा नाही आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला आता तिकडे उसळीला जायला लागणार आहे. बघा आपण इतक्या मग पकडलेल्या इथं गांजामध्ये ठेवल्यात आणि तिकडे गेलतो पण आपल्याला काही जमलं नाही. तिकडे थांबायला जागा आहे पण मेन मग मासे ठेवायला जागा नाही. तिकडं आखं पाणी वाहत आहे, तो गांजवा असा अख्ख्या पाण्यामध्ये जातोय धाऱ्यात, तर काही राहत नाही तिथं. तिकडं सुद्धा रोहिदासने एक पकडले, भरपूर लागतं त्या चिलापी, पण तिकडं काय जागा नाही, त्याच्यामुळे परत आलो इकडं. आणि आता शेवळ सुद्धा बघा अशी शेवळ काढून घेतलेली आहे आणि हीच आता गाळाला लावायची आपल्याला. आणि इथंच एवढ्या जागेत मासे पकडायचे चिलापी, तर बघू. तर वरती रोहिदासला तर भरपूर तिकडे लागतात ते मासे, पण आपल्याला काय तिथं मासे ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळे आलेलो या साईडला. आणि चला आता इथं मी थोडा वेळ आता मोबाईल ठेवतो कुठंतरी, मग बघू आपल्याला इथं जवळच किती मासे भेटतात. तर चला मित्रांनो, तुम्ही सुद्धा लाईव्ह बघता, त्याच्यामुळे आता इथं मोबाईल ठेवलाय आणि आता आम्ही एवढ्या जागेत बघा त्याने सुद्धा पकडले दिसतच असेल तुम्हाला, आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजचे आणि जबरदस्त अशी मजा येणार आहे. तर चला.
तर बघा जबरदस्त साईज, एकदम एक नंबर साईज अशी भेटलेले. तर चला आज किती भेटतात. तर भरपूर मग मासे लागायचे तिकडे रोहिदासे, पण माय मशीनच खराब झालेले बघा. हँडलच निघाला त्याचा, हँडलच निघालेला आहे त्याचा. आणि त्याचं एक साईडचं कधी पडलं ते मला सुद्धा कळलं नाही. त्या साईडचं या साईडचं मग सेटिंग पडली त्याची तिथले. आता आपल्या का आहे दुसरी सुद्धा मशीन, पण त्याला दोरा आहे म्हणल्यावर तो आपल्याला काढायला सुद्धा भरपूर मग उशीर लागणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा तिकडं रोहिदासला सुद्धा किती मग लांब तो टाकतोय तिकडं लांबवरती, आणि त्या साईडला त्याने पकडले. तर बघा जी पहिली मशीन होती ती बारक्या साईजची होती, ती थोडी हलकी होती त्याच्यामुळे लावलेली. आता ही जड आहे पण भक्कम आहे ही मशीन. आता ह्यो दोरा सगळं काढून घ्यायला लागणार आहे त्याच्यानंतर मग. आणि तिकडं बघा रोहिदासनी परत एक सुद्धा पकडलेले आहे आणि एकदम मोठ्या साईजचे आहे तिकडं. आणि त्यांना सुद्धा मग फेक जाळ्याला सुद्धा मासे आलेले आहेत. चला फटाफट आपण सुद्धा मशीन लावून घेऊ, कारण तर भरपूर लांब सुद्धा आलोय आणि मासे सुद्धा पकडून नेणार आहे. आणि जमलं तर आजचे मार्केटला सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला, जे काय चिलापी आपण पकडू ते मार्केटला सुद्धा घेऊन जायला लागणार आहे. तर चला पटापट पकडून घेतोय, भेटतात तर. तर चला फायनली आपला मशीन सुद्धा लावून झालेलं आहे. आता दुसरी, आणि बराचसा वेळ गेलाय त्याच्यातच, अर्धा पाऊण तास जवळजवळ गेलाय तंगूस काढायचा बदलायचा. तर तर चला आता पटापट पकडून घ्यायला लागणार आहे आणि आपल्याला मार्केटला सुद्धा जायला जमन आजच्याला, कारण तर मग चिलापी भरपूर भेटते या साईडला. तर चला पहिले पकडून घेऊ, जाता वेळेस तुम्हाला आता डायरेक्ट दाखवते ना, आता काय दाखवायला जमायचं नाही, तर बघू चला. तर बघा त्याने तितके मासे पकडलेले दोन चार किलो आहे जवळजवळ. आता तो टाकतोय. तर आता बघू आपलं काही येतात का मासे ते. आता ते गांजामध्ये ठेवायचे, ते पिशवी आहे त्याच्यात काही जिवंत राहणार नाही ते. तर बघा फायनली आलेलं आहे जवळ. आता काढून सुद्धा घ्यायला लागणार आहे तो. जवळजवळ दोन ते तीन किलो पर्यंत आहेत ते मासे. तर चला आता गांजामध्ये ओतून घेऊ त्याला आणि परत ते पिशवी देतोय. तांगसाला बांधून त्याने टाकलेलं आहे बघा, समोर दिसत असेल. तर आम्ही इतके पकडलेले आहेत बघा, आणि एकदम मोठी मोठी साईजची चिलापी आणि त्याने इतके पकडलेत. आता ते सगळे गांजामध्ये ओतून घेऊ, मग जिवंत तरी राहतील, कारण तर त्याच्यात मारतात ते. तर चला आता त्याचं हे तंगुश आहे, त्याला पिशवी परत लावून देतोय, मग तो अजून सुद्धा तिकडे पकडन. आणि त्या साईडला मग खोल पाण्यात ते लागतं ते. तर बघू त्याच्या कधी पिशवी दिली त्याला, आख पाणी शिरलं त्याच्यामध्ये आणि त्याला वाढता सुद्धा येत नाही ते. आता काय सांगता नाही येत त्याच्याकडे जाईन म्हणून, तुटते एखाद्या वेळेस आता असं वाटतंय. तर आता हळूहळू काढलं तर राहील, नाही तर आख त्याच्यामध्ये पाणी गेलंय. तर चला मी सुद्धा काढून घेतोय पटापट आणि फायनली त्याने घेतलेले कडाला. तर चला आता मी घेतोय काढून. आता चिलापी आपल्याला सुद्धा पकडायला लागणार आहे, एवढ्या जागेतच लागतात, पण त्या माणसाच्या मुळं काही फेक जाळ्यामुळं काही भेटत नाही आपल्याला. तर बघू त्या गेल्याच्या नंतरच आता लागते. तर फायनली मित्रांनो जबरदस्त चिलापी आम्ही पकडलेली सुद्धा आहे. आणि बघा इतके आपण चिलापी पकडलेले आणि जवळजवळ एक पाटी भरून आसन तर भेटलेले भरपूर. आणि लोक सुद्धा बघा किती लोक आलेले आता आत्ता, आणि सगळे लोक पकडतात सुद्धा चिलापी. एवढ्या जागेत म्हणजे चिलापी खालती एकदम शांत पाणी आणि इथं एकदम धारेला खाण्यासाठी येते चिलापी खास करून तर. आणि शेवाळ याला जर झाली तर ती शेवाळ खाण्यासाठी ती येते एवढ्या जागेत. थोड्या वेळ पाण्यामध्येच ठेवणार आहे मासे. आणि आता जे काय डबा आणला ते आता इथं डबे सुद्धा खाणार आहे भाकर.
सकाळी लवकर बनवून आणलेली भाकर. चला आता दुपारचा टाइम झालेला आहे, आता जेवायचं आणि मग निघून जायचंय. दोन सुद्धा वाजलेले आहेत, तर आता जेवण घ्यायचंय आणि तोपर्यंत जेवण तर चिलापी राहीना आणि जेवण झाल्याच्या नंतर लगेच जायचंय सुद्धा, कारण तर एक दीड तास तर लागतोय, तर आपण तीन साडेतीनला पोहोचू. आणि इथनं बघा कसं उंच जागेवरनं एकदम भारी सुद्धा दिसतंय. आणि आम्ही एवढ्याच जागेत चिलापी पकडली, तिथं भरपूर मग चिलापी लागते गळाला. आणि इकडं सगळं उथळ पाणी, मग एकदम उथळ नदी आहे, काय कुठंच खोल पाणी नाही. तर वांग्याची भाजी आणि चपाती. तर चला आता जेवायला सुरुवात करून घेतोय आम्ही. तर आल्यासारखे जबरदस्त असे मासे सुद्धा भेटलेले आहेत. तर चला इथं आवाज तर काही जास्त यायचा नाही, चला वरती जाऊ गाडी का. चला. मासे पकडून झालेले आहेत आम्ही, भरपूर मग चिलापी सापडले आम्हाला आणि खास करून तर शेवाळावर जबरदस्त मजा आली. तर चला आता डायरेक्ट मार्केटला जायचंय. मार्केटला पिंकी आणि दोघे जण आलेले आहेत, तर मासे घेऊन आता मार्केटला जाणार आहे. बघू आज गिराईक आहे का श्रावण मध्ये, अजून तर गेलो नाही, पण आज पहिल्यांदा जाणार आहे. तर चला मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतोच.
तर चला मार्केटला जायचं आहे, त्याच्या अगोदर मासे बघू शकताय किती हे मासे पकडलेले आहेत, एकदम मोठे मोठे साईजचे चिलापी आहेत, बारीक मोठे आहे पण जास्त करून मोठी सापडली. आणि तर चला मार्केटला जायला सुद्धा उशीर लागणार आहे, जवळजवळ एक दीड तास तर लागणार आहे नक्कीच. आणि आता वाजलेलं आहे जवळजवळ पावणे तीन, तर चार साडेचार वाजेपर्यंत पोहोचू. तर चला फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे मार्केटला आणि ज्या काय आपण चिलाप्या पकडल्या होत्या ते घेऊन सुद्धा आलेलो आहे मार्केटला. तर भरपूर दिवसानंतर आलेलो आहे, तर बघू आज काय कसं गिरायक आहे. आणि गिरायक तर दिसत आहेत आणि तरी सुद्धा श्रावण चालू आहे तरी सुद्धा मग गिरायक आहे थोडेफार आणि बाकीचे लोक सुद्धा येतात मासे घेऊन. तर बघू आज चला आम्ही सुद्धा आलेलो आहे, तर जाळे टाकून नाही तर गाळाने पकडून आणलेले आहेत. बघू काय कसं होत आहे गिराईक. आणि खास करून तर रॉडने पकडलेले आहेत आज मासे आणि चिलापी. तर बघू, तर बघू शकता इतकं गिराईक आहे माहे, एवढं पण नाही पण बऱ्यापैकी बरं आहे. तर जास्त मासेवाले सुद्धा नाही आहेत, तर इतके आहेत. तर आमचे तिकडं माणसं गेलेले सुद्धा आहेत चिलापी घेऊन. तर बघू आता चिलापी. तर मार्केटचं जास्त काय तुम्हाला दाखवणार नाही, तर बघू थोड्या वेळाने दाखवतो थोडंफार. तर आपल्या इतके म्हणजे चिलापी आपण पकडलेले आहेत आणि खास करून तर गाळानेच, आणि इतक्या तर गाळाला सापडत नाही. तर बघू शकता इतक्या म्हणजे पकडल्यात. आणि त्या दोन मरळी सुद्धा आम्ही गाळानेच पकडलेले आहेत दुसऱ्या साईडला. तर बघा इतके मासे चिलापी आणि अजून सुद्धा जिवंत आहे, जवळजवळ एक दीड तास गेलेला आहे त्याला यायलाच, तरी सुद्धा म्हणजे जिवंत आहेत थोडेफार बघा. तर बघू शकता मग आपल्या चिलाप्या इतक्या दिसतात आहे आणि जवळजवळ दोन पाटे आहेत. तर तर बघा इतकं मग मार्केटमध्ये जास्त लोक तर नाही आहे आणि मासेवाले सुद्धा कमी आहेत. आणि फायनली आपले मासे संपलेले सुद्धा आहेत बघा. तिकडे एक पाटी होते आणि जास्त बघा मार्केट काय जास्त भरलेलं नाही. आणि आज श्रावण चालू आहे त्याच्यामुळं गिऱ्हाईक सुद्धा कमी. आणि खास तर आमचे आपले मग मासे सुद्धा संपलेले आहेत बघू शकताय. मग पूर्ण आपले सगळे मासे संपलेले आहेत आणि जवळजवळ दोन पाट्या. तर चला आपण बघू आपले पैसे किती झालेत ते. आणि इकडं दोघे जण आराम सुद्धा करतात, भरपूर आपण लांब गेलतो. आणि फायनली आपले मेन मग मासे संपलेले आहेत आणि ते पण सगळ्यांच्या अगोदर. बघा अजून सुद्धा लोक आहेत पण त्यांच्या अगोदर आपले मासे संपल्यात. तर चिलापी होते, माझ्या चिलापीला गिऱ्हाईक तर असतेच. तर बघू आपले पैसे किती झालेत ते आता.
तर चला, आपले मासे संपलेले सुद्धा आहेत आणि सगळे बसलेले आहेत गाडीमध्ये आणि आता मीच राहिलो. तर चला, आणि आपले पैसे सुद्धा बघायचे आहेत किती झालेत ते सगळे माशांचे. आणि जास्त तर होत नाही, गिराईक कमी आहे, तर कमी जास्त करून द्यायला लागतात मासे, कारण तर देऊनच टाकायचे, अजिबात घरी घ्यायचे नाही. तर चला बघू आपण पैसे. तर चला आपले किती पैसे झाले ते सुद्धा आपण बघू. आणि तिकडं माझ्या पिंकीने सुरुवात सुद्धा केलेले आहे, पैसे मोजते ते. आता बघू आपण किती झालं ते.
गाडी पण मस्त.
आणि भरपूर लांब गेलतो, तशी मेहनत सुद्धा लागली, पण माझे सुद्धा तसे झाले आणि मासे सुद्धा भेटले गेल्यासारखं. आणि आता बघू आपले पैसे किती झाले ते.
हजार.
हजार अजून
हो. एक हजार पन्नास आठ.
आणि एक हजार पन्नास झालेले आहेत. तर बघू आता आपल्याला किती वाटे येतात ते. आम्ही जवळजवळ तिघ जण गेलतो, तर बघू. तर चला, आपल्याला जवळजवळ साडेतीनशे तीनशे असे पैसे आलेले आहेत तिघ जणांना. आणि टाइमपास वारी होतं ते, कारण तर मग जाळे वेळे लावल्याच्या नंतर भरपूर मासे भेटतात, पण आपण गाडीने टाइमपास करतोय आणि जरी टाइमपास केला त्याच्यातही पण आपल्याला मासे आणले, आपल्याला मार्केटला आणायला भेटले आणि पैसे सुद्धा भेटले. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.